रोजंदारी वर्ग 3 वर्ग 4 व माझ्या सकल आदिवासी समाज बांधवांना जय जोहार, जय आदिवासी करतो. आता जे काही आपल्याला आज 93 दिवस पूर्ण होत आहे, आपल्या सर्व रोजंदारी वर्ग 3 वर्ग 4 बांधवांना याची कल्पना आहे, माहिती आहे, आपण प्रत्यक्ष यात सहभागी होता. परंतु आता खूप झालं. आज सन्माननीय नामदार आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक उईके साहेब सांगतायत की गुणवत्तेशी तडजोड करणार नाही आणि बाह्यस्रोत लागू करणार म्हणजे करणार, अशा प्रकारे त्यांच्या त्या भूमिकेवर ते ठाम आहेत. परंतु आपण पण रोजंदारी आहोत, आपण पण रोजंदारीने या आदिवासी विकास भवनला खूप काही दिलेलं आहे. कमी मानधनावर, अल्प मानधनावर तन मनाने आपण इथं काम केलेलं आहे. परंतु आज जर ते अशी कडक भूमिका घेत असतील तर आपण रोजंदारी वर्ग 3 वर्ग 4च्या बांधवांनाही आता जसेच तसे उत्तर दिले पाहिजे. नामदार उईके साहेबांच्या माध्यमातून व संबंधित जे काही अधिकारी आहेत त्या सर्वांना आमची विनंती आहे की आम्ही जे काही मागत आहोत ते एकदम संविधानाला आणि प्रामाणिक आहे, जे केलंय तेच मागत आहोत. म्हणून आम्हाला रोजंदारीने आदेश द्यावे. सर्व मागील क्षेत्रामध्ये जे कार्यरत वर्ग 3 वर्ग 4 चे बांधव त्या सर्वांना रोजंदारीने आदेश द्यावे, हे आमची सर्वांची प्रामाणिक मागणी होती. तरी पण आपण याला सर्व आदरणीय मुख्यमंत्री संबंधित यंत्रणेशी चर्चा होऊनही सध्याही यावर काही कुठलाही तोडगा निघालेला नाही. म्हणून आता सर्व आदरणीय ललित सर, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व टीम व वर्ग 3 वर्ग 4 महाराष्ट्र राज्यातले सर्व वर्ग 3 वर्ग 4 चे यांनी आता अत्यंत सिरियसपणे आणि जशास तसे ते आक्रमक झालेले आहेत, आपण पण आक्रमकपणे अभी नाही तर कभी नाही या युक्तीप्रमाणे आपण येत्या 13 तारखेला इथून नाशिक ते मुंबई राजभवनकडे आपण पायी बिराट मोर्चा नेणार आणि आता परतीचे दोर तुटलेले आहेत ह्या भावनेने जायचे आणि आपल्याला यश मिळवायचं आहे. म्हणून माझे जे काही घरी बसलेले आहेत, काहींना असं वाटत असेल एकाच होईल तर दुसऱ्याच होईल, दुसऱ्याच होईल तर तिसऱ्याचे, आता सर्वांनाच आपल्याला रोजंदारीने नियमित कसं काय सरकार नाही करत हा जबाब विचारण्यासाठी आपण निघणार आहोत. आणि आता निराशा नाही तर एक तर करू या मरो या तत्वाने निघणार आहोत आणि रोजंदारी ही आपली वाचली पाहिजे आहे. म्हणून पूर्वीचे जे काही रोजंदारीचे पदाधिकारी असतील, जे नियमित झालेले आहेत शिक्षक रोजंदारीच्या माध्यमात, त्या सर्वांना विनंती आहे की आपण फुल आणि फुलाची पाकळी या विराट आंदोलन जे नाशिक ते राजभवनाकडे मुंबईकडे जाणार आहे यात आपण सहकार्य करावं. त्याचप्रमाणे जे घरी बसलेले आहेत वर्ग 3 वर्ग 4 चे बांधव त्यांनी या मोर्चात यावं आणि आपला हक्क, आपला अधिकार, आपली रोजंदारी वाचवावी यासाठी आपण यावं. ही मी आदरणीय ललित सर, सर्व पदाधिकारी वर्ग 3 वर्ग 4 चे जे घरी आहेत त्या सर्वांना विनंती करतो की आपण आता ठोस भूमिका घेऊन या पायी लॉंग मार्च मध्ये, बिराड मार्च मध्ये 13 ऑक्टोबर पासून सुरुवात करायची आहे. कोणी घरी बसून तुम्हाला रोजंदारीचे आदेश देणार नाही, म्हणून याच ध्येय याच रोचने आपण पुढे जाऊ आणि आपल्या हक्काचं मिळवून घेऊ. रोजंदारी वाचली पाहिजे. रोजंदारी कर्मचारी वर्ग 3 वर्ग 4 रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद. जय जोहार, जय.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.